नमस्कार. शॅम्पू हा आपल्या हेअर केअर रुटीनचा एक अत्यावश्यक भाग आहे. कोणतंही घर असं नसेल ज्यामध्ये शॅम्पू वापरला जात नाही. पण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का की शॅम्पू तयार कसा बरं झाला? फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे बरं का. तुम्हा सर्वांना माहिती झालं तर आश्चर्य वाटेल की शॅम्पू हा शब्दच मुळी भारतीय चंपी या शब्दापासून बनलेला आहे. चंपी म्हणजे काय, तर केसांची आणि डोक्याची किंवा शरीराची केलेली मालिश. हा आपल्या भारतीय दैनंदिन जीवनाचा एक भागच होता. सध्या तो अगदी विस्मरणात चाललाय, ही गोष्ट वेगळी. आपण लाख दुखों की एक दवा है क्यों ना आजमाए हे गाणं ऐकलं असेल. हे चंपीवरचंच गाणं आहे आणि या चंपीवर arham ayurved चॅनलवर वेगळा व्हिडिओ देखील बनवलेला आहे. तर झालं काय की ब्रिटिश साम्राज्याच्या काळात ब्रिटिशांना इथली चंपी होती ती खूप आवडली आणि त्याची सवय लागली. तेव्हा काही ब्रिटिशांनी मायदेशी गेल्यानंतर इथला शेख दीन मोहम्मद हा माणूस त्याला तिकडे बोलावून घेतलं आणि तिथं त्यांना अठराशे चौदा मध्ये आपल्या आयरिश पत्नीबरोबर एक इंडियन सलून किंवा पार्लर सुरू केलं, ज्यामध्ये चंपी करून दिली जात असे आणि स्वेदनाच्या म्हणजेच वाफ देण्याच्या काही भारतीय पद्धतीही देखील वापरल्या जात असत. ही चंपी तिथं फारच लोकप्रिय झाली आणि त्याचा अपभ्रंश बनला शॅम्पू. हळूहळू त्याचा मालिश हा अर्थ मागे पडला आणि केसांची स्वच्छता करणारी प्रक्रिया असा त्याचा प्रचलित अर्थ तयार झाला. त्यामध्ये केस स्वच्छ करण्यासाठी त्यानंतर साबणाचा वापर होऊ लागला. तेव्हा साबण बारीक करायचे आणि त्याचं पाणी उकळून ब्रिटनमध्ये वापरत असत. भारतात मात्र केस स्वच्छ करण्यासाठी अगदी प्राचीन काळापासून शॅम्पू बनवण्याची पद्धत माहिती होती आणि तो अगदी रोज वापरलाही जात असे. त्यासाठी काय वापरलं जायचं तर रिठे, शिकेकाई यासारखी काही औषधं. आमच्या शेतातही रिठ्याचे खूप मोठं झाड होतं, त्यामुळे आमच्या घरी नेहमी रिठे असत आणि आमच्या आजी या रिठ्याचं पाणी वापरून केस धुत असत. त्यामुळे त्यांचे केस अगदी उतार वयापर्यंत चमकदार आणि निरोगी होते. सध्या अगदी बाळ जन्माला आलं रे आलं की त्याचा वेगळा शॅम्पू, लहान मूल असेल तर त्याचा वेगळा शॅम्पू, स्त्रियांचा वेगळा, पुरुषांचा वेगळा, असं शॅम्पूचं मार्केट सध्या इतकं मोठं झालं आहे की आपण आपला हा पारंपरिक जो शॅम्पू होता तो विसरूनच गेलो आहोत. नेमका कोणता शॅम्पू वापरायचा, सगळ्यात बेस्ट शँपू कोणता, आपले जे भारतीय पर्याय आहेत ते इतर शॅम्पूंच्या तुलनेत कसे बरं आहेत, हेच जाणून घेऊयात आजच्या युट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
सगळ्या शॅम्पूमधला एक महत्वाचा घटक म्हणजे काय तर डिटर्जंट आणि सर्फेक्टंट, म्हणजे काय तर स्वच्छ करणे आणि फेस तयार करणे हे त्याचे दोन महत्वाचे उद्देश. खरं तर सगळे शॅम्पू दावा काय करतात की आम्ही तुमचे केस सिल्की बनवतो, निरोगी बनवतो, पण हे जे दोन घटक आहेत ना, म्हणजे डिटर्जंट आणि सर्फेक्टंट, या दोन्हीचा उपयोग न केसांच्या वाढीसाठी होतो न केसांच्या आरोग्यासाठी. एका संशोधनानुसार जे पारदर्शक म्हणजे ट्रान्सपरंट शॅम्पू असतात त्यांच्यामध्ये इतर शॅम्पूंच्या तुलनेत म्हणजे जे रंगीत कलरवाले शॅम्पू असतात त्यांच्यापेक्षा केमिकल्स थोडे कमी प्रमाणात असतात. पण असे ट्रान्सपरंट शॅम्पू किमतीने महाग असतात, म्हणून जास्त प्रमाणात वापरले जाणारे शॅम्पू हे कलरवालेच असतात. या सगळ्या शॅम्पूमध्ये त्यांचं पॅकेजिंग कितीही आकर्षक असलं, जाहिरात कितीही आकर्षक असली तरी भरपूर केमिकल्स असतात आणि विशेषतः सल्फेट हे केमिकल असतंच. केसांच्या खरं तर सगळ्या तक्रारी ज्या आहेत त्या तुमचा आहार, विहार, एकंदर जीवनशैली यावर अवलंबून असतात. केस स्वच्छ करण्यासाठी खूप जास्त प्रमाणात फेस येणारा शॅम्पू वारंवार वापरल्यामुळे काय होतं तर केसांच्या मुळाशी ज्या तैलग्रंथी म्हणजे सीबम ग्लँड्स असतात आपल्या त्वचेवरच्या, त्यांचा कोरडेपणा या डिटर्जंटमुळे वाढतो. केसांच्या पोषणासाठी जे आवश्यक असते ते तेल किंवा सीबम केसांच्या मुळाशी राहिले नाही तर कोंडा होतो किंवा मग या सीबम ग्लँड्स अधिक उद्दीपित होतात आणि त्वचा अधिकाधिक तेलकट बनायला लागते. बरेचदा शॅम्पू आणि कंडिशनर हे जोडीनेच वापरण्याचा सल्ला दिला जातो. कारण काय तर शॅम्पूने या केसांच्या मुळाशी असलेल्या तेलग्रंथी कोरड्या होत जातात, त्यामुळे केस देखील कोरडे होतात, तुटतात किंवा त्यांचा गुंता होतो. ही नुकसान भरपाई करण्यासाठी पुन्हा कंडिशनर लावण्याचा सल्ला दिला जातो, ज्यामध्ये पुन्हा एकदा बरेच केमिकल्स असतात. म्हणजे काय तर एका गोष्टीने होणारं नुकसान झाकण्यासाठी दुसरी गोष्ट वापरण्याचा हा फंडा. याऐवजी आपण जर असं प्रॉडक्ट वापरलं की ज्यामुळे केसांच्या मुळाशी थोडं जे नैसर्गिक तेल आहे ते टिकून राहील, तर कंडिशनर वापरण्याची आवश्यकताच उरणार नाही. आणि अशी क्षमता फक्त नैसर्गिक घटकांमध्येच असते, केमिकल्समध्ये नाही. मार्केटिंगच्या या जमान्यात सतत आपला ग्राहक म्हणून एक प्रकारे ब्रेनवॉश होत असतो. एखादी गोष्ट पुन्हा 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 सांगितल्यामुळे आपल्याला ती खरीच वाटायला लागते. म्हणूनच सध्या आपला असा समज झालाय की शॅम्पू किंवा ज्यामुळे खूप फेस होतो अशीच प्रॉडक्ट्स वापरायला हवीत, ती आपल्या केसांसाठी आवश्यक आहेत. वास्तवात असं अजिबात नाही. आता आपल्या सगळ्या अटींची पूर्तता करणारा हेअर वॉश किंवा शॅम्पू कोणता की जो केमिकल फ्री असेल, त्यामुळे केसांचं नुकसान होत नाही आणि जो वापरल्यानंतर कंडिशनर देखील वापरावा लागत नाही. तर शिकेकाई आणि रिठा ही दोन यासाठीची महत्वाची औषधं आहेत.
शिकेकाईच्या शेंगा आणि रिठ्याची फळे फोडून घ्यावी. रात्रभर आवश्यकतेनुसार पाण्यात भिजवून ठेवावी. दुसऱ्या दिवशी हे पाणी उकळावं आणि केस धुण्यासाठी वापरावं. हा झाला नॅचरल शॅम्पू, केसांसाठी सर्वात उत्तम. अरिष्टक या नावाने आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये रिठ्याचं वर्णन केलंय. या फळांमध्ये सॅपोनिन नावाचा घटक असतो, ज्यामुळे याच्या पाण्याचा फेस होतो आणि जंतुनाशक कृमिघ्न असल्यामुळे त्वचा स्वच्छ करण्यासाठी, केसांचा तेलकटपणा कमी करण्यासाठी या फळाचा उपयोग भारतामध्ये गेल्या हजारो वर्षांपासून केला जातोय. याच्या नियमित वापरामुळे केसांच्या तक्रारी कमी व्हायला मदत होते. विशेषतः कोंडा असेल किंवा केसांच्या मुळाशी त्वचेच्या ज्या काही समस्या होतात त्या सगळ्या या हेअर वॉशमुळे नक्की कमी होतात. पण अर्थात ही औषधे आणून फोडून त्याचा उपयोग करणे सर्वांनाच शक्य नसते. म्हणूनच आम्ही तयार केला आहे अर्हम हेअर वॉश, ज्यामध्ये आहेत शिकेकाई, रिठा, याबरोबर आवळा, माका, निंबसाल, बाकुची, वाळा, कचोरा अशी अनेक औषधं वापरलेली आहेत. ही जी पावडर आहे ती अगदी सुपरफाईन म्हणजे सूक्ष्म वस्त्रगाळ स्वरूपातली असल्यामुळे ही केसांमध्ये अडकत नाही, हा याचा आणखी एक फायदा. पावडर स्वरूपातला हेअर वॉश वापरण्याचा एक फायदा म्हणजे केसांच्या मुळाची जी त्वचा असते ती स्क्रब केल्याप्रमाणे लगेच स्वच्छ होते, जे शॅम्पूमुळे होऊ शकत नाही. त्यामुळे ही कमी प्रमाणात देखील लागते. पण जर तुम्हाला पावडर स्वरूपात हा वापराय वापरायचा नसेल तर हा हेअर वॉश रात्री पाण्यात भिजवून ठेवा. दुसऱ्या दिवशी हे पाणी उकळून देखील तुम्ही हे पाणी केस धुण्यासाठी वापरू शकता. पूर्ण नैसर्गिक स्वरूपातील पावडर्स किंवा अशी औषधं वापरल्यामुळे आपण दिवसेंदिवस होणारं पर्यावरणाचं नुकसान जे केमिकल्सच्या वाढत्या वापरामुळे होते तेही बऱ्याच प्रमाणात कमी करू शकतो. शिवाय मार्केटमधल्या मल्टीनॅशनल कंपन्यांच्या महाग शॅम्पूजपेक्षा ही प्रॉडक्ट्स खूप स्वस्त देखील असतात. बरेच शॅम्पू सध्या हर्बल किंवा शिकेकाई शॅम्पू, रिठा शॅम्पू अशी औषधांची नावे वापरतात, पण ज्यामध्ये भरपूर फेस होतो तिथे सोडा किंवा साबण असतो हे नक्की लक्षात ठेवा. त्यामुळे प्रॉडक्टचे लेबल कुठलेही असो, Ayurvedic असो, हर्बल असो किंवा आणखी काही, त्याचं स्वरूप तुम्ही लक्षात घ्यायला हवं, त्याचा होणारा परिणाम लक्षात घ्यायला हवा आणि नंतरच आपलं प्रॉडक्ट निवडायला हवं. या बाबतीत मला कस्तुरी मृग ही संकल्पना कधी कधी आठवते. भारतीयांचं पण असंच झालंय. जेव्हा कोणतीही आपलीच गोष्ट असते, प्राचीन म्हणा किंवा आयुर्वेदातली चांगली गोष्ट आहे, ती जेव्हा पाश्चिमात्यांकडून शिक्का मारून आपल्याकडे पुन्हा येते ना, तेव्हाच आपल्याला त्याचं महत्व कळतं. हे आपलं दुर्दैव आहे. असो, तर कशी वाटली आजची माहिती? आशा आहे की आता केमिकलयुक्त चकचकीत पॅकेजिंग मधले शॅम्पू वापरण्यापेक्षा नैसर्गिक स्वरूपातल्या औषधी वापरण्याला तुम्ही प्राधान्य द्याल आणि तुमच्या केसांचे आरोग्य यामुळे नक्की वृद्धिंगत होईल याची मला खात्री आहे. या बाबतीत तुमचे काही प्रश्न असतील, प्रतिसाद, सूचना असतील तर आम्हाला अवश्य कळवा. भेटत राहू पुढच्या व्हिडिओजमधून. शुभम भवतु. धन्यवाद.